आपल्या इथं जे मोकार आहेत या मोकारांचा बंदोबस्त केल्याशिवाय देश सुधारणार नाही. आणि म्हणून हे मोकार जे काही कुत्रे असतात है ना, तर त्यांना काय होतं माहिती आहे का, वेळेवर टायमावर भाकर घेतली की ती भुकत असतात. आणि म्हणून या देशातलेच लोक देशाला घातक आहे. त्याचं उदाहरण म्हणजे ह्या बाईसाहेब है ना, ह्या कधी काय बोलतील, त्याच्यानंतर कोणतं स्टेटमेंट देतील है ना, त्याच्यानंतर किती लग्न करतील, कोणासोबत नांदतील, कोणाचा संसार उद्ध्वस्त करतील, याचा ताळमेळ नसणारी बाई म्हणजे राखी बाई है ना. आता बाईचं म्हणणं आहे की काल परवा तिचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे की पाकिस्तान जिंदाबाद म्हणाली, त्यानंतर मैं पाकिस्तान के साथ हूँ म्हणाली. तर मग आपल्या देशाच्या राज्यघटनेमध्ये कलम एकशे चोवीस आहे देशद्रोह. मग अशा हरामखोरांवर देशद्रोह करून लवकर यांना है ना लाता मारून काढून दिल्याशिवाय पर्याय नाही. आपल्याच इथं राहणार, आपल्याच भरोश्यावर जगणार आणि आपल्या देशाबद्दल जर असं नाहरकत वक्तव्य बोलत असाल तर यांच्यावर कुठंतरी कडेकोट बंदोबस्त करणं काळाची गरज आहे. अरे बाबा, आमचे सव्वीस भारतीय लोक मेलेत, त्याबद्दल तुम्हाला दुःख नाही, त्याबद्दल वेदना नाही, त्याबद्दल तुमच्या तोंडात झडपणी आली, तिथं बाई तू एकही बोलत नाही, तू दिसायला धडण गोडाची है ना, गाडग्यासारखं तोंड तू ह, त्याच्यात तू स्टेटमेंट करायली काय? त्याच्यानंतर मी एक हजार महिलांच्या बरोबरीची आहे, एक लाख महिलांच्या बरोबरीची आहे, माझ्यासोबत लग्न करता काय, याच्यासोबत केली, काही दिवस राहिली, याला सोडून दिलं, तिसरा पकडला, चौथा पकडला. आपण महिला आहोत है ना, महिलाचा सन्मान या महाराष्ट्रामध्ये केला जातो, पण महिला या जातीला कलंक असण्याचं काम राखीताई तुम्ही करायल्यात है ना. सव्वीस लोकांच्या संसारांची राख रांगोळी झाली, त्याच्यानंतर सरकारला काही त्याच्यावर देणं घेणं नाही आहे है ना, जे ते प्रचार सभामध्ये गुंतलेत पण त्याचा बदला घेईल, त्याच्याकडून काही अपेक्षा होत्या त्या संसारांना, ते गेलं चुलीत. आणि तुम्ही खुलेआम जर एखाद्या मीडियासमोर, पहिले मीडियाने जर अशी लाज बाळगा, हिला तुम्ही एवढं मोठं का करता आणि हिचं स्टेटमेंट का दाखवता बाबा, हिच्या धडण गोळाचा कोणता गुण आहे का, तुम्हाला हिच्याकडून काय अपेक्षा आहे, काय दाखवत असता हिला? अरे कुठं नेऊन ठेवला तुम्ही देश, कोणाला पुढं करायचं? एखादा शेतकरी दाखवा, त्याच्या व्यथा दाखवा, एखादा कर्मचारी दाखवा, त्याच्या पेन्शनची लढाई दाखवा है ना. का जिथं फक्त हायलाईट हिरोनी चालली, मॅडम मॅडम मॅडम, भिकारचोर धंदे बंद करा जरासे, चालू काय है ना. हिचं स्टेटमेंट पहा ना है ना, दहा पंधरा लग्न करणारी ही बाई, हे पहा, मुफ्ती अब्दुल कवी यांचा विवाह प्रस्ताव, ते म्हणले मग लग्न करायचे, डायरेक्ट डायलॉग आणि मी एक लाख महिलांबरोबरीची आहे आणि ते मला सांभाळू शकणार नाहीत. म्हणजे तिला म्हणायचं काय होतं याच्यातून अर्थ घ्या, कळलं का? हिला म्हणायचं काय होतं याच्यातून अर्थ घ्या. अरे या देशामध्ये राष्ट्रगीत चालू असताना काही बांडगुळं उभं राहत नाहीत, या देशामध्ये राष्ट्रगीत चालू असताना त्या राष्ट्रगीताचा अवमान करणाऱ्या काही अवलादी या देशात असतील तर कलम एकशे चोवीस देशद्रोह आहे, कडक कारवाई होणं काळाची गरज आहे. पण आपण करतो काय, साप गेल्यावर काठ्या आणतो म्हणून अवलादी माजतात. तो कुठल्याही जाती धर्माचा असू द्या, जो देशाच्या प्रतीकांचा सन्मान करत नाही, देशाच्या हिताचा सन्मान करत नाही, राष्ट्रीय संपत्तीचं जतन करत नाही, त्याच्यावर कडक कारवाई होणं गरजेचं आहे. नुसती कारवाई नाही, बुडावर झपके पाहिजे त्याच्या.
काला का त्याच्याशिवाय हे अवलादी सुधारणार नाही. स्टेटमेंट देऊच कशी शकते रे, मीडिया दाखवूच कसं काय शकते? एवढी मोठी कोण तुराम खान लावून गेली की आपल्या देशात राहताना सव्वीस कुटुंबाची राख रांगोळी होत असताना ती स्टेटमेंट देतील, तिचं स्टेटमेंट आपण व्हायरल करतो, त्याच्यावर आपण स्टेटमेंट द्यावं. हिला स्वतःचं स्टेटस नसणारं स्टेटमेंट का द्यावं? मग त्यासाठी पहिल्यांदा भारत सरकारची पावलं काय पाहिजे? कडक पाहिजे. केवळ धर्म जात या बोलबच्चनवर भांडणं करून तुमची पोळी भाजण्याचे कामं कमी करण्यापेक्षा एक काम करा, देशामध्ये कुठंतरी कडक कारवाया होणं गरजेचं आहे, देशाच्या हितासाठी चांगले निर्णय घेणं गरजेचे आहेत. पण फक्त तुम्ही निवडणुका जवळ आल्या की तुम्ही काय करायले, हिंदू कोण है मुस्लिम कोण है, गरज नाही आम्हाला. तुमचं काम आहे देश टिकला पाहिजे. तुमच्या हातात ती धुरा दिलेली राज्यघटना खूप चांगली आहे. या देशासाठी नेतृत्व कर्तृत्व कसं लागते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणायचे? अरे मी जन्मता भारतीय आहे आणि अंतिमताही भारतीय. मग हिचं भारतीय कोणतं नेमकं? हिला भारतीय कसं म्हणावं? मला पाकिस्तान सोबत जायचंय, मैं पाकिस्तान के साथ हूँ, मैं मैं मला तिथं लग्न करायचंय. आता भारतातले मेले काय बरं, तू एवढी घुबड तोंडाची की तुझ्यासोबत लग्न कोण करणार, हा बी प्रश्न आहे. आणि म्हणून या लोकांना मोठे करू नका. यांचे व्हिडिओ व्हायरल करून बिनाकामी टी आर पीसाठी न्यूज चॅनलवाले अशा है ना चारित्र्यहीन लोकांसमोर जातात आणि त्यांना मोठं करण्याचा प्रयत्न करतात. हे दाखवू नका, गरज नाहीये. हा देश टिकला पाहिजे. देशाबद्दल लक्षात घ्या, ए पी जे अब्दुल कलाम यांना मानणारा हा भारत आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा हा भारत आहे. कळलं का? ते कळणं काळाची गरज आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना मानणारा हा भारत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं शासन मानणारा हा भारत आहे. शहीद आलम भगतसिंग यांचा इन्कलाब जिंदाबाद हा नारा सदैव हृदयात तेवत ठेवणारा युवक भारतीय या ठिकाणचा आहे. पण या लोकांनी नंगानाच घालून काय केलं माहिती आहे का? कुठलं स्टेटमेंट देतील, काय करतील आणि देश कसा धुळीस मिसळतील यासाठी प्रत्येकजण सध्या बेजार आहे. म्हणून इथल्या युवकांना विनंती करायलो की आपले आदर्श चेक करणं काळाची गरज आहे, है ना. कोणाचं स्टेटमेंट किती वेळ डोक्यावर घ्यायचं हे देखील लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि मी भारत सरकारला एक विनंती करतो की लवकर या बाईची विल्हेवाट लावा, हिला पाकिस्तानला पाठवा आणि तिची इच्छाच आहे तर काय तिला पाच सहा सात आठ लग्न करायचे एकदाच करू द्या, पण अशी साडेसाती आपल्या देशात राहणार नाही याची काळजी भारत सरकारनं घ्यावं. आणि पुन्हा ना कोणाबद्दलही हैदर सीमा हैदरचंही वर्णन करू लागली भारत की भाऊ पाकिस्तान नहीं, सीमा पर rakhi savant का भावुक अपील. ओ आता हिची वहिनी हातवा भाऊ तू ही आणि हे एकदाच कुठं खड्ड्यात जाऊन मरणत काऊन काय माहीत है ना. वाटलं तुमच्या मातीचा खर्च मी देतो बाबा. अरे चालू काय रे, बेजार आहेत आम्ही. हा अख्खा देश बेजार आहे, अख्खा देश रडला ना बावीस तारखेला, ते गेलं चुलीत आणि तुला इथं आता वहिनी बिनी आठवली का? हा धडण गोळाची ताई तू, तुला लवकर या देशातून काढणं काळाची गरज आहे. नाहीतर काय होईल, तू ह्या विचाराला पाहून चार पाच जण का होईना ती ह्या विचाराला मानणारे बी इथे आहेत. इथं निगेटिव्ह गोष्टी पण काय होतात, स्प्रेड होतात आणि पॉझिटिव्ह गोष्टी स्प्रेड व्हायला वेळ लागतात. म्हणून तू हा विचार पण काही पटला, चार पाच बांडगुळं ती ह्या विचाराचे निघले, ते बी पाकिस्तानच्या घोषणा या भारतात देत असतील तर या भारताचा सीमेवर जो जवान आहे तो जो रक्षण करायला आहे, है ना, चार अंश सेल्सिअस डिग्रीवर त्या ठिकाणी तापमान असताना उभा आहे, त्याच्या बलिदानाचं काय, त्याच्या योगदानाचं काय? तुमच्यासारखे बांडगुळं बडियापैकी एसी रूममध्ये राहून देशात राहून देशाचं खाऊन देशाबद्दल आगळं वेगळं बोलत असाल तर तुम्हाला देशात राहण्याचा अधिकार कुठे आहे? आणि म्हणून पहा ना, राखी होणार पाकिस्तानची सून, पाकिस्तानची नको हो, अख्ख्या जगाची सून होय फक्त भारत सोडून, अशी इच्छा आहे. म्हणून हिचं तोंड दाबणं गरजेचं आहे, हिच्या तोंडावर कंट्रोल ठेवणं गरजेचं आहे आणि देशाबद्दलचा अभिमान वाढवण्यासाठी असे बांडगुळं आपल्या देशातून काढणं गरजेचं आहे. कलम एकशे चोवीस देशद्रोह अशावर दाखल करा. पुन्हाही आपल्या देशात राहून इतर है ना भिकारचोट देशाच्या नावाचा जय जयकार करणार याची काळजी सरकार घेईल अशी अपेक्षा. ताई तुम्ही लवकर मारावं एवढीच अपेक्षा. धन्यवाद.